आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये महाराष्ट्रामध्ये 30 लाख घरं उपलब्ध करून दिली. शहरामध्ये, गावामध्ये प्रत्येक गरिबाला घर मिळालं पाहिजे या दृष्टीनं त्यांनी व्यवस्था उपलब्ध केली. पण प्रश्न हा निर्माण झाला विशेषतः शहरांमध्ये की लोक ज्या अतिक्रमणात राहतात त्यांचे मालकी हक्काचे पट्टे नसल्यामुळे त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचं घर घेता येत नव्हतं. 2 महिन्यापूर्वी आपण निर्णय केला आणि शहरातली रहिवासी जेवढी अतिक्रमण आहे, जेवढ्या झोपडपट्ट्या आहेत, या सगळ्यांना त्यांच्या जागेचा मालकी हक्काचा पट्टा आपण देतो आहोत. आणि जे कच्च्या घरात राहतात, जे बेघर आहेत, त्यांना स्वतःचं घर बांधण्याकरता देखील प्रधानमंत्री आवास योजनेतनं आपण त्या ठिकाणी पैसे देतो आहोत. आता यापुढे कोणी बेघर राहणार नाही, कोणी कच्च्या घरात राहणार नाही, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि म्हणून खरं तर अनेक गोष्टी या ठिकाणी आपण केल्या. रणधीर भाऊंच्या पाठपुराव्याने नवीन पशुवैद्यक महाविद्यालय असेल, 150 कोटी रुपयाचं सुपर स्पेशालिटी या ठिकाणी असेल, नवीन जिल्हाधिकारी कार्यालय असेल, उपविभागीय तहसील असे अनेक कार्यालय आपण तयार केले. ट्रक टर्मिनस, डांबरीकरण असे 52 कोटीची कामं आपण त्या ठिकाणी दिली आणि वेगवेगळ्या प्रकारे रिंग रोडचं काम देखील आपण त्या ठिकाणी करतो आहोत. मागच्या काळात आपण कॉन्क्रीट रोड करता पैसे दिले, आपण काळजी करू नका, पुढच्या 5 वर्षामध्ये तुमचे जेवढे डीपी रोड आहेत ते सगळे डीपी रोड कॉन्क्रीटचे करण्याकरता या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून आपण पैसे देऊ.